जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी 4 दिवसांपूर्वी पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं होतं. मात्र घटनेला 20 दिवस उलटून देखील आरोपींचा अद्याप तपास लागला नाही. या घटनेच्या निषेधार्थ आज 14 एप्रिल रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी शहरातील शनी चौक येथे शेकडो कार्यकर्त्यांसह बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे म्हणाले की, राहुरी शहरात 26 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. सदर घटनेला आज 20 दिवस उलटले, मात्र अद्याप आरोपींचा तपास लागला नाही. 2 दिवस शांततेच्या मार्गाने उपोषण सुरू राहील. जर आरोपींचा शोध लागला नाही तर 2 दिवसानंतर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला. 14 एप्रिल रोजी सकाळी शहरातील शनी चौक येथे शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. त्यानंतर पोलीस प्रशासनाचा निषेध म्हणून काळ्या फीत लावून उपोषण सुरू करण्यात आलं. यावेळी क्रांती सेना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान, जय भीम मित्र मंडळ, हिंदू ग्रुप, बुवा सिंद बाबा मंडळ, वाल्मिक तरुण मंडळ, श्रीराम दत्त मित्र मंडळ, संभाजी ब्रिगेड, शिवसेना आदी संघटनांनी व विविध मंडळांच्या कार्यकर्त्यांनी उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला. वेळेस माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रावसाहेब चाचा तनपुरे, रावसाहेब खेवरे, शेरकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, प्रकाश देठे, काँग्रेसचे बाळासाहेब आढाव, विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, माजी नगरसेवक सागर तनपुरे, सुनील पवार, गजानन सातभाई, नंदुभाऊ तनपुरे, रवींद्र आढाव, बाळासाहेब खुळे, दत्तात्रय कव्हाणे, ओंकार कासार, गोपी दहिवाळकर, राजेंद्र बोरकर, संदीप राऊत, जीवन गुलदगड, कांता तनपुरे, संकेत दुधाडे, सौरभ गुंडे, संतोष आघाव, अशोक कदम, मधुकर घाडगे, मधुकर म्हसे, धनंजय म्हसे, मच्छिंद्र गुंड आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
गेल्या 2-3 आठवड्यापूर्वी या राहुरी शहरामध्ये अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, आम्हा महाराष्ट्राची खरं अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अघोर अशी विटंबना या राहुरी शहरामध्ये झाली. ही घटना घडल्यानंतर अत्यंत उत्स्फूर्तपणे सर्व शहरवासीय, तालुकावासियांनी तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केली आणि 2 दिवसामध्ये तपास लावू असं सांगणाऱ्या पोलीस प्रशासनानं आज तब्बल 20 दिवस झालेले आहेत. 20 दिवस होऊन देखील महाराजांच्या वर ही दिवसा ढवळ्या झालेली घटना आहे, त्याचा तपास लागू शकत नाही, हे पोलीस प्रशासनाचं, या शासनाचं मोठं अपयश आहे. आम्ही खूप वाट बघितली, निवेदनं दिली, विनंत्या केल्या, पाठपुरावा केला, पण 20 दिवस होतात तरी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या, त्यांच्या मूर्तीला काळीमा फासणाऱ्या आरोपीचा जर हे सरकार, हे पोलीस प्रशासन शोध घेऊ शकत नसेल तर या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
हेच नाही तर गेले कित्येक दिवसापासून वेगवेगळ्या महापुरुषांचा सातत्यानं अपमान होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 6 महिन्यामध्ये बांधून पडला जातो. कुणी चिल्लर माणूस उठतो, महाराजांना काही बोलतो आणि मात्र शासन गप्प बसून त्या ठिकाणी राहतं. आता मात्र ही गप्प बसण्याची आमची भूमिका नाही. आम्ही आता स्वतःला आत्मक्लेश त्या ठिकाणी करतो आहोत. आम्हाला राहुरी शहरवासियांना, गोरगरीब जनतेला देखील त्रास व्हावा अशी देखील आमची मुळीच इच्छा नाही. स्वतःला आम्ही त्रास त्या ठिकाणी करून घेतोय. जोपर्यंत पोलीस प्रशासनाकडून आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत हे बेमुदत उपोषण करण्याचा आमचा त्या ठिकाणी मानस आहे. पोलिसांनी वेळीच दखल घ्यावी. राहुरी शहरवासियांच्या भावना भडकून देण्याची वाट न बघता तात्काळ तपासाला गती द्यावी आणि आरोपींना अटक करावी अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. या मागणीकरता सकाळपासून शहरातल्या वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे गणपती मंडळ असतील, नवरात्र मंडळ असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, राजकीय सामाजिक संघटना असतील, या सर्वांनी इथे येऊन जो पाठिंबा दिला त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.